नवरात्री नवरात्रीनिमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभवडी तालुक्यातील गडमड गावातील एका तरुणीनं केलेली अद्वितीय कलाकृती चर्चेचा विषय ठरली आहे लाल टिकलीवरती तब्बल दुर्गांची अप्रतिम चित्रकला साकारून तिनं भक्तिभाव आणि कलात्मक यांचा सुंदर संगम घडवला आहे पाहुयात लाल टिकली ही देवी दुर्गा आणि देवी लक्ष्मी यांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं तसंच स्त्रियांचं सौभाग्य म्हणून टिकली ओळखली जाते याच टिकलीवरती गडमड येथील चित्रकार श्रुती सुतारीनं अॅक्रॅलिक रंग वापरून नवदुर्गांची आकर्षक कलाकृती साकारली आहे प्रत्येक चित्रांची उंची आणि रुंदी अवघी एक सेंटीमीटर असून ही कलाकृती सूक्ष्म चित्रकलेचं उत्कृष्ट उदाहरण ठरली आहे श्रुतीने आधीही रुईच्या पानावर हनुमान गंदगोळीवरती विठ्ठल तुळशीवर तुळशीच्या पानावर श्रीकृष्ण आणि मोरपिसावरती श्रीकृष्ण अशा अनेक आगळ्या वेगळ्या कलाकृती साकारल्या आहेत तिच्या प्रत्येक कलाकृतीत अध्यात्माबरोबरच सामाजिक संदेशही जाणवतो नवरात्रीच्या पावन पर्वावर देवी दुर्गेच्या नवरूपांचं दर्शन लाल टिकलीवर घडवून आणणारी कलाकृती खरंच भक्ती श्रद्धा आणि कौशल्याचा सुंदर संगम ठरते मी चित्रकार श्रुती संत नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मी नऊ नौ टिकलींवरती नऊ नौ दुर्गांचे चित्र साकारलेलं आहे टिकलींवरती चित्र साकारण्याचं उद्देश हे की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा यांना लाल टिकली हे त्यांच्या शक्तीचं प्रतीक आहे त्याचप्रमाणे दुर्गा देवीच्या माथ्यावरची टिकली ही नेहमीच आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा शक्ती आणि आशीर्वाद दर्शवते म्हणूनच या लाल टिकलींवरती मी बारीक असं छान एक सेंटीमीटर उंची आणि एक सेंटीमीटर रुंदी असं नऊ दुर्गांचं चित्र साकारलेलं आहे हे, हे चित्र एक्रॅलिक कलरच्या माध्यमातून साकारलेलं आहे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा धन्यवाद आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह सा युट्यूब चॅनल